नमो बुद्धाय, जय भीम. आपल्या Bodhisattva Vandana News चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना प्रेक्षकांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहाल की आपल्यासोबत आहेत अलकाताई गायकवाड. जय भीम.
जय भीम.
तर यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. तर का मुलाखत घेणार आहोत, कारण त्यांना आज समाजरत्न पुरस्कार मिळालेला आहे, जे भूषणावह आहे आपल्या सर्वांसाठीच. तेरा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी त्यांना समाजरत्न पुरस पुरस्काराने भूषविण्यात आलेला आहे. त्यांच्याबद्दल माहिती सांगायची तर त्या बहुजन हिताय संघ विश्रांतवाडी येथील प्रबुद्ध प्रेरणा विहार इथल्या महिला संघाच्या अध्यक्ष आहेत आणि एक्साईज मध्ये त्यांनी तेहतीस वर्षे त्यांची सर्व्हिस झालेली आहे आणि समाजकार्यामध्ये खूप अग्रेसर आहेत. त्याचबरोबर बुद्ध धम्माचं कार्य हे जोरशोरसे त्या करत आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आणि त्यांचंही पुन्हा एकदा आपल्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत.
जय भीम.
तर अलकाताई, तुम्ही आपल्या स्वतःबद्दल काय सांगाल, तुमची माहिती आम्हाला थोडक्यात सांगा.
माझं नाव तर आता तू घेतलंच, अलका कल्याण गायकवाड. माझा जन्मच पुण्याचा आहे आणि मी सेंट्रल एक्साईज आणि कस्टममध्ये तेहतीस वर्ष जॉब केला.
आपल्या समाजकार्याबद्दल काही सांगा ना आम्हाला, ही सुरुवात कशी झाली तुमच्या समाजकार्याची?
समाजकार्याची सुरुवात ही माझी विहारापासूनच झालेली आहे. सुरुवातीला विहारात येणं, चांगले चांगले प्रवचनं ऐकणं आणि त्याच्यातूनच ह्या विहारापासूनच मला सगळं काही मिळालेलं आहे. ऑफिसमध्ये असताना सुद्धा समाजकार्य करण्याची चांगली संधी मिळाली. ते म्हणजे जे आपल्याकडे साफसफाई करणारे जे माझ्याबरोबर होती, ज्या महिला असायच्या, त्या काही त्यांचे दुःख सांगायचे आणि मग त्यांच्या वह्या पुस्तकं वगैरे घेणं, त्यांना मदत करणं, तिथून सुरुवात झाली खरी माझी समाजकार्यात.
खूप छान. आणखी एक मला तुम्हाला विचारायचं होतं की मी असं म्हणजे बोलण्यातून वगैरे हे आपल्या चर्चेतून आलं की खूप म्हणजे तुम तुम्ही ज्या सर्व्हिस मिळवली त्यावेळेस तुमचं लग्न झालेलं होतं, तर मग ते मिळवताना तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं, एखादं काही सांगाल का तुम्ही तुमची आठवण?
हो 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 सांगेल ना मी.
जॉब मिळवत असताना खूप इच्छा होती, कारण माझी जी धाकटी जाऊ होती ती नर्स होती आणि ती जॉबला जायची. घरामध्ये सासू सासरेसुद्धा जॉब करायचे आणि माझीसुद्धा मनापासून खूप इच्छा होती की मला म्हणजे कुठेही का होईना पण जॉब करावा आपण पण. घरी बसणं हे मला पटत नव्हतं. आणि ज्यावेळेस मला सेंट्रल एक्स असे बरेचसे कॉल येऊन गेले पण मनासारखे नव्हते. जेव्हा मला सेंट्रल एक्साईज आणि कस्टमचा कॉल आला तेव्हा मला खूप आनंद झाला होता. आणि त्यावेळेस नेमकी मी सात महिन्याची गरोदर होते, सात महिन्याची गरोदर होते, तब्येत चांगली होती, त्यामुळे ते म्हणजे दिसलं नाही गरोदर पण हे म्हणजे थोडंसं कोणाच्या लक्षात आलं नाही. अशा अवस्थेमध्ये मी सातव्या महिन्यात सायकल चालवली, परत जे चालायचं असतं ते मी चाललेली आहे आणि सगळ्या परीक्षा मी पास केल्या त्यावेळेस. आणि त्यावेळेससुद्धा मी पहिली आले.
अरे वा.
हो, पहिली आले त्यावेळेस. त्यावेळेस त्यांनी मला घेतलं, पण त्यांना हे नव्हतं माहिती की मी प्रेग्नेंट आहे म्हणून.
हम्म.
आणि जेव्हा मी मग मेडिकल सर्टिफिकेट लागतं ना त्यावेळेस, आणि मग मेडिकल सर्टिफिकेट घ्यायला त्यावेळेस मात्र मला थोडीशी अडचण आली.
हो हो हो. हां.
आणि मग मी त्या डॉक्टर असे वयस्कर होते ससून हॉस्पिटलमध्ये, तर ते म्हटले मॅडम तुम्हाला आम्हाला फिटनेस सर्टिफिकेट नाही देता येणार.
हां.
तर मी म्हटलं की का बरं? तर म्हणे नाही म्हणे तुम्ही फिटनेस नाही आता, तुम्ही प्रेग्नेंट आहात. तर मी म्हटलं मला सर्व्हिस सोडायची नाही सर, माझ्यावर फक्त एवढा रिक्वेस्ट करते की तुम्ही टेम्पररी अनफिट हा शब्द टाका माझ्या सर्टिफिकेटमध्ये, टेम्पररी अनफिट, आणि मी डिलेवरी झाल्यानंतर फिटनेस सर्टिफिकेट देणार आहे त्यांना, एवढा फक्त शब्द म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा.
हां. <laughs> हां.
आणि खरोखरच त्यांनी तो शब्द ॲड केला आणि मी जॉईन केलं.
हम्म.
आणि मला तिथे जॉईन केल्यानंतर ते राव हरिभाऊ जो जो कुलकर्णी म्हणून मला वरिष्ठ होते, कमिशनर होते ते, तर ते म्हण एक महिना मी तसं त्यांनी मला ठेवून घेतलं, पण त्यांनी चौकशी केली की आता ही प्रेग्नंट आहे, मी तिला जॉईन करून घेतली, टेम्पररी अनफिट सर्टिफिकेट आहे.
हम्म.
मग त्यांनी त्यांचं पण रिटायरमेंट जवळ आलेलं होतं, ते थोडेसे म्हणत होते बापरे माझ्यावर काय म्हणजे नाही का कोणी ॲक्शन नाही घ्यावं माझ्यावर, अशी त्यांनाही थोडी भीती वाटत होती.
हो. हो. हो, हो, हो.
म्हणून ते म्हटले की तुम्ही डिलेवरी झाल्यानंतर पुन्हा जॉईन व्हा. आणि मग मला त्यांनी घरी पाठवलं. तो अनुभव होता माझा की माझी नोकरी जाती की राहती, जाती की राहती, पण नाही, मी डिलिव्हरी झाल्या झाल्या लगेचच महिन्यातच म्हणजे जॉईन पण केलं.
अरे वा, मस्तच. म्हणजे याच्यातून खरंच आपल्याला दिसून येते की किती म्हणजे एखाद्याची जर इच्छा असेल कोणतीही गोष्ट करण्यासाठी आणि एखाद्या गोष्टीबद्दल आपण पॅशनेट असू तर खरंच कोणत्याही परिस्थितीवर मात आपल्याला करता येते. सर्व्हिसमध्ये आणखी काय अनुभव आला की बऱ्याचदा आपल्याला दिसून येतं की बॅकवर्ड क्लास असेल किंवा काही असं स्त्री म्हणून असेल, काही त्याच्या संदर्भात तुम्हाला अनुभव आले, चांगले असतील वाईट असतील, ते ऐकायला आम्हाला निश्चित आवडेल.
हो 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 आले ना.
फर्स्ट पोस्टिंग माझी रत्नागिरी ठिकाणी होती आणि रत्नागिरी ठिकाणी मी जेव्हा जॉईन झाले त्यावेळेस जॉईन झाल्यानंतर मला तिथे रूम मिळाली नाही. पहिली गोष्ट म्हणजे की रूम विचारली तर गायकवाड आडनाव म्हटलं की पहिलं विचारलं गेलं की तुम्ही कुठल्या कास्टचे, तर मी न घाबरता म्हटले मी जय भीम आहे, बुद्धिस्ट आहे मी. तर मग तुम्हाला भीम भीमवाडीमध्ये तुम्हाला <clears throat> खोली बघावी लागेल. मग थोडंसं भीमवाडीमध्ये पण कुठे तिथे खोल्या मोकळ्या नव्हत्याच. मग एक पुण्याचेच असे होते बनकर आणि नायर म्हणून होते, ते एकत्रच राहत होते, क्वार्टर्स होती त्यांची. त्यांनी वाडेकर नावाच्या एका शिपायाची क्वार्टर्स होती ती, ते त्याच्यात राहत होते. तर माझी ही अवस्था बघून त्यांनी लगेच क्वार्टर्स खाली केली. पुण्याची बाई आली आपल्या आणि तिला अडचणीत नाही टाकायचं म्हणून त्यांनी लगेच ती क्वार्टर्स खाली केली आणि मला राहायला दिलं.
खरंच असे मदत करणारे जे व्यक्ती असतात त्यांचेही या पुरस्कारामध्ये नक्कीच सहकार्य आहे.
हो
विहारात त्या अध्यक्ष म्हणून, महिला अध्यक्ष म्हणून काम करतात ते. तर विहारात येणे आणि सर्व्हिस याचा काही प्रभाव तुमच्या आयुष्यावर आणि तुमच्या सर्व्हिसवर याचा काही प्रभाव पडला का?
हो, नक्कीच ना, नक्कीच पडला. की कसं असतं, आपण ज्यावेळेस विहारात जातो आणि विहारात जातो ही गोष्ट जेव्हा आपल्या ऑफिसमध्ये कळते तर खरोखरच जे आपली लोकं असतात तर त्यांना अभिमानच वाटतो, अभिमानच वाटतो. आणि आपल्या रहेन सहेनमध्ये सुद्धा खूप फरक असतो. जे लोक विहारात जात नाही ना त्यांच्या बोलण्यात, चालण्यात, वागण्यात खूप फरक आहे. आणि जे विहारात जातात त्यांचं बसणं, उठणं सगळं काय व्यवस्थितच असतं.
आणखी एक गोष्ट रम अलकाताईंबद्दल सांगायची म्हणजे त्या मी रमाई बोलते या एक एक पात्री नाटका नाटक करतात आणि जवळजवळ पंधरा वर्ष झाले त्या ह्या नाटकांचे प्रयोग करतात, एक पात्री नाटकाचे प्रयोग करतात. तर एक पात्री नाटक नाटक हे जे आहे मी रमाई बोलते हे करण्याची प्रेरणा कुठून आपल्याला मिळाली?
ही प्रेरणा म्हणजे कसं, मी यशवंत मनोहरांचं पुस्तक वाचलं होतं आणि रात्रभर मी रडले होते ते पुस्तक वाचल्यानंतर. रमाईचं दुःख त्या पुस्तकातून मी हे केलं होतं. त्यानंतर आम्ही काय करायचो की घरोघरी आम्ही वंदना घ्यायचो, घरोघरी वंदना घ्यायचो, रमाईची माहिती सांगायचो किंवा आणखीन काही विषयावर सुद्धा आम्ही कायम बोलत असायचो. त्यातूनच आपल्या त्या का त्यावेळेस ज्या विहाराच्या अध्यक्षा होत्या ओहाळ, शारदाताई ओहाळ या विहाराच्या अध्यक्षा होत्या आणि त्या प्रवासात होत्या. प्रवासात असताना त्यांनी मला ही प्रेरणा दिलेली आहे की ताई तुम्ही रमाई करताल म्हणून.
तर मी त्यावेळेस म्हटले माझा जॉब आहे आणि परत घरचं मुलंही तशी लहानच आहेत आणि मला जमेल का? तर त्या मात्र मला त्यावेळेस म्हटल्या की खरोखर तुम्हाला जमणार आहे ते आणि तुम्ही रमाई करताय. म्हणजे ती पेर खरी प्रेरणा त्यांनी मला दिलेली आहे आणि माझ्यातला जो गुण आहे की मी करूच शकेल हे त्यांनी ओळखलेलं आहे.
हो. हो, खरं आहे. गुण आहे हे ओळखून त्याला वाढीस नेण्याचं काम सुद्धा केलं पाहिजे आणि त्या गुणास आणि त्यांनी जी अलकाताईंबद्दल एक पॉझिटिव्हनेस दाखवला आणि त्याला खरंच या खरं उतरलेलं आहेत असं आपण पाहू शकतो त्यांच्याकडे बघून.
हो हो हो.
आणि आम्हाला सांगाल का तुम्ही की तुमचं नक्की किती प्रयोग झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत माझे एकोणऐंशी प्रयोग झाले आणि त्यातले बरेचसे प्रयोग असे लक्षात राहण्यासारखे सुद्धा आहेत की काही ठिकाणी आपण गेलो की त्यांना रमाई कोण हेच माहिती नाही.
हां,
एका ठिकाणी मी गेले आणि रमाई झाल्यानंतर जेव्हा मी स्टेजच्या खाली उतरले त्यावेळेस ते अगदी मजूर लोक होते काम करणारे आणि त्या मजूर बायका पुढे आल्या आमच्या आणि एकदम पाय वगैरे माझे धरले आणि पाया पडल्या आणि म्हटल्या की ताई आम्हाला आत्तापर्यंत रमाई माहीतच नव्हती. तर मी म्हटलं माहिती नव्हती म्हणजे? अहो आम्ही इतके दिवस असं समजत होतो की बाबासाहेबांच्या फोटो शेजारी जे चिवर घातलेलं आहे तर ते त्याला साडी समजत होतो आणि म्हटले की की ही त्यांची बायको आहे. त्यावेळेस बापरे मला पण थोडंसं म्हणजे थोड्या वेळ हेच झालं आणि नंतर वाटलं वाटलं की खरंच आज जो प्रयोग झाला तो माझा सार्थकी लागला की ज्या लोकांना रमाई माहिती नव्हती त्या लोकांपर्यंत मी आज पोचवली. खरोखरच त्यावेळेस मला खूप धन्य वाटलं होतं त्या प्रयोगाने.
खरंच आहे. यातूनच आपल्याला हेही दिसून येते की आपल्या समाजातील काही जो समाज आहे किंवा काही ठिकाणचा जो समाज आहे, काही स्तरातील जो समाज आहे, त्यांना बाबासाहेब काय, बुद्ध काय, रमाई कोण हे सगळं पोचवण्याची जबाबदारी खरं आपल्यासारख्यांचीच आहे. तर याच्यातूनच आपल्याला दिसून येते की म्हणजे खरंच लोकांपर्यंत जाण्याची खूप गरज आहे. हे नाटक एकपात्री सादर करताना एकट्यानेच करायचं, बरोबर? मग हे नाटक सादर करताना किंवा याची प्रॅक्टिस करताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि त्याच्यावर तुम्ही कसं सोल्युशन काढलं, कसा मार्ग काढला?
आता हे करायचं तर ठरलं होतं, आता रमाई करायची हे तर ठरलं होतं. वाचन करत होते मी, वाचन करत होते. तसं ओहळताईंनी मला थोडंसं वाचनासाठी सुद्धा दिलं होतं आणि त्यांनी म्हणजे हे पाठांतर करायचं ते मला वाटतं जवळजवळ अठरा पानाचं होतं वाचन करायचं, अठरा पानाचं होतं तो म्हणजे जे स्ट्रीप होती ती आम्ही काढली होती ती अठरा पानाची होती आणि अठरा पानाची होती.
अरे हां. हम्म.
मग ती मी वाचली. वाचल्यानंतर सुनांपुढं मुलींपुढं म्हणजे ते बोलायचे, बोलायला गेले की मला रडू कोसळायचं अगदी, म्हणजे ते दुःख सांगताना आणि मी रडायचे आणि माझ्या सुनासुद्धा रडायच्या आणि मुलगीसुद्धा रडायची. मग तिथंच आम्ही थांबायचो, तिथेच थांबायचो.
एक एक प्रॅक्टिस आम्ही ओहाळताईंच्या घरीसुद्धा केली होती. ओहाळताईंनी मला बोलवून घेतलं होतं, दार लावून घेतलं आणि आम्ही ती प्रॅक्टिस केली आणि ती प्रॅक्टिस अगदी सक्सेसफुल झाली होती आणि त्यांनी मला त्यावेळेस अशी घट्ट मिठी मारली होती. ते तो क्षणसुद्धा मी कधी विसरू शकत नाही.
खरंच आहे. याच्यामध्ये अ, आणखी तुम्हाला सहकार्य कोणाकोणाचं लाभलं हे सगळं करताना?
मला सहकार्य अवचरे ताई, तसंच आपल्या अनुपमा चव्हाण, दळवी ताई यांचं मला सहकार्य लाभलेलं आहे. अवसरेताई आणि दळवीताई तरी म्हणजे त्यांच्या कामानिमित्त दळवीताईंना इतकं माझ्या प्रयोगाला येता नाही आलं, पण सहकार्य मात्र असायचं. आणि अनुपमाताईंचं मात्र खूप मोठा वाटा आहे की त्या प्रत्येक कार्यक्रमाला माझ्यासोबत आहे.
हम्म, अगदी अगदी.
हो.
अ, कुटुंबाची साथ तुम्हाला या सगळ्यामध्ये कशी लाभली?
कुटुंबाची थोडीशी नाराजी व्हायची की म्हणजे जे खरं आहे ते खरं आहे की ऑफिस ऑफिसमधून कधी कधी हाफ डे करूनच जायचे आणि हा प्रयोग करायचे, कारण सगळेच प्रयोग काही रविवारी नसतात.
हो हो.
जसं त्यांचे कार्यक्रम ठरतील विहाराचे म्हणा किंवा कुठल्याही आपल्या कुठल्या एखाद्या संस्थेचे म्हणा, कार्यक्रम जेव्हा ठरतात तेव्हा तो रविवारच नसतो आणि मग ऐनवेळेस गेल्यावर रात्रीचं उशिरा येणं, मग थोडंसं घरामध्ये नाराजी होती, पण कुणी विरोध केला नाही.
बरोबर.
तसंच ऑफिसमधल्या काही लोकांची सुद्धा मी नावं घेऊ इच्छिते की ऑफिसमध्ये जेव्हा माझा हा प्रयोग असायचा त्यावेळेस मला ज्या ऑफिसर होत्या, एक म्हणजे दीपाली म्हणून होती, ती माझी ॲडमिशन ऑफिसर होती आणि दुसरी म्हणजे महाजन मॅडम म्हणून होत्या.
हम्म.
त्यांनी माझ्याकडून कधीही रजा घेतली नाही की बाबा तू आता हाफ डे चालली आणि हाफ डे जाणार आहे म्हणजे तुझ्या आता हाफ डे दे वगैरे असं कधी नाही. मी म्हटलं ना की मॅडम माझा आज प्रयोग आहे आणि मला जायचं आहे, तर खरोखरच त्यांनी मला त्यावेळेस खूप सहकार्य केलेलं आहे.
खरंच खरंच खूप छान. अ, तुम्ही आपण आपलं आपल्याला सांगाल का आम्हा आमच्या दर्शकांना की तुमचे कुठे कुठे प्रयोग झाले?
माझा प्रयोग लोणावळ्या ठिकाणी जाय झालेला आहे. लोणावळ्यापासून थोडंसं आतमध्ये ते गाव आहे, त्या गावाचं आता खरं मला नाव आठवत नाही, पण तिथलाही एक अनुभव मी तुम्हाला सांगेल की तिथे बाबासाहेबांची जयंती होती, म्हणजे जयंती होती आणि त्या जयंतीची जी मिरवणूक निघते त्या मिरवणुकीमध्ये आम्ही सामील झालो होतो. सामील झाल्यानंतर तिकडून आल्यानंतर मग आम्ही त्या मांडवामध्ये बसलो. मांडवात बसला, एक माणूस आला जवळ जवळ आला आणि चव्हाणताई मी बसले होते, तर म्हणे मॅडम तुमचं वाद्यकाम कुठे आहे?
तर थोड्या वेळ मी दोघे आम्ही एकमेकाकडे बघायला लागलो. तर ते म्हणले, अहो तुम तुमचा आज कार्यक्रम आहे ना? तर म्हटलं हो आहे की. मग मग तुमचं वाद्यकाम कुठं आहे? तर म्हटलं हां हां. मग माझ्या लक्षात आलं. मग मी म्हटलं अहो आहे आहे, ज्यावेळेस आमचा कार्यक्रम सुरू होतो ना त्याच वेळेस आम्ही बाहेर काढतो. तर मग माझ्या लक्षात नंतर नंतर मी मैत्रिणीला म्हटलं, अगं त्यांना असं वाटत असेल की आम्ही नाच कराय नाचणाऱ्या वगैरे बायका आहोत किंवा काय.
<chuckles>
तर मग मी म्हटलं बघा बा दादा, ज्यावेळेस माझा कार्यक्रम सुरू होईल की नाही तेव्हा तुम्ही पुढे बसायचं.
हं.
तर ते म्हणे हो हो मी पुढेच बसणार.
हं.
आणि खरोखरच तो माणूस अगदी ते स्टेज बांधला होता तिथं मांडी घालून बसला. आणि जसं जसं माझी रमाई सुरू झाली, जशी जशी रमाई सुरू झाली आणि जसं जसं त्या मुला रमाईचा त्याग, ती मुल त्यांची मुलं जशी जातात तसं तो हमसून हमसून रडायला लागला, हमसून हमसून रडायला लागला. आणि जेव्हा कार्यक्रम संपला, जवळजवळ दीड वाजेपर्यंत कार्यक्रम चालला होता रात्रीच्या दीड वाजेपर्यंत तो माणूस हलला नाही. आणि नंतर त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि आई म्हणून हाक मारली. तो प्रसंग सुद्धा मी माझ्या आयुष्यात कधी विसरणार नाही. म्हणजे परिवर्तन जे असतं की बघताना माणसाला असं वाटतं की ह्या बाया म्हणजे इथं आता हे झालेलं आहे, मिरवणूक वगैरे झालेली आहे, जयंती झालेली आहे, म्हणजे आता नाच गाण्याचा कार्यक्रम असेल.
हं. हं, हं, हं.
पण जेव्हा त्यांनी ती रमाई बघितली त्यावेळेस तो अक्षरशः रडला आणि माझे पाय धरला.
काही असे अ, मनाला हेलावणारे आणि अ, खूप मनाला भावणारे असेही किस्से अ, घडतात आपल्या आयुष्यात बऱ्याचदा. अ, अ, अलकाताई, आम्हाला असं तुमच्या एकूण याच्यातून असं माहिती झाली की तुम्ही श्रीलंकेला सुद्धा फिरल्या फिरायला गेला होतात, पण तिथेही तुमचा एक प्रयोग झाला.
हो हो हो.
तर तिथलाही एक किस्सा आम्हाला नक्कीच आवडायला, म्हणजे मी तर ऐकलेला आहे तुमच्याकडूनच, पण प्रेक्षकांनाही आपल्या सांगा की तिथला जो स्टाफ होता त्या हॉटेलमधला, त्यांची कशी प्रतिक्रिया होती?
आम्ही श्रीलंकेला गेलो होतो. महेंद्र जाधव सॉरी महेंद्र बाराते यांच्याबरोबर आम्ही, <clears throat> ते पर्यटक विभागाचे आहेत आणि ते सहली वगैरे छान काढतात, तर त्यांच्याबरोबर आम्ही श्रीलंका फिरायला गेलो होतो. फिरून झाल्यानंतर काय झालं, आम्ही त्या दिवशी हॉटेलवर लवकर आलो. लवकर आल्यावर सगळे बऱ्याच ठिकाणाहून लोक आलेले होते, काही मुंबईवरून आले होते, काही पुण्याचे होते, सोलापूर, सांगली या ठिकाणचेही काही लोक होते. आणि त्यातल्या लोकांना कळलं की मी एक पात्री रमाई करते म्हणून, तर त्यांनी आग्रह धरला की ताई ताई करा की एक पात्री, आज आपल्याला वेळ पण आहे. तर मी म्हटलं काय हरकत नाही. त्या मी काही हे नेलं नव्हतं, आपली साडी वगैरे काय नेलेली नव्हती, पंजाबी ड्रेस होता, पंजाबी ड्रेसवरच ते ओढणी डोक्यावर घेतली आणि तो प्रयोग केला. तो प्रयोग करत असताना रात्री जवळजवळ बराच वेळ झाला होता, बारा साडेबारा झाले असतील, कुणीही हललं नाही. बरं ठीक आहे, ते तर आपले लोक होते, ते हलणार नाही, पण तिथल्या लोकांना काही भाषा कळत नव्हती आपल्या, त्या लोकांना भाषा कळत नव्हती. पण ती जे होते कामगार लोक ते सुद्धा इतके एकटक बघत होते, त्यांचे सुद्धा डोळे डबडबत होते. माहीत नाही त्यांना कळतंय नाही कळतंय भाषा, हे मला कळत नव्हतं. पण माझ्या हावभावावरून आणि माझ्या जे म्हणजे जे माझं मी जे पीच करत होते, जे ते बोलत होते, बाकीचे लोक रडत होते, तसे त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा डोळे भरून येत होते.
खरंच आहे, कधी कधी भाषा कळत नसली तरी जे भाव असतात आणि जे मनाला भिडतं त्यातूनच आपल्याला समोरच्याला काय सांगायचंय हे निश्चितच कळत असतं.
हो हो हो. थाय थायलंडमध्ये सुद्धा तसाच अनुभव आलेला आहे.
अच्छा.
हो, थायलंडला सुद्धा आम्ही फिरायला गेलो आणि तिथे सुद्धा गजबीबरोबर गेलो होतो आम्ही. आणि तिथे सुद्धा गजबींनी आग्रह केला की ताई करा रमाई तुम्ही, आणि तिथे सुद्धा मग रमाई केली होती.
हम्म.
तिथे सुद्धा हाच अनुभव आला होता.
समाजकार्य करताना म्हणजे हा आजचा खरं तर इंटरव्ह्यू आहे, समाजरत्न पुरस्कार आपल्याला मिळाला आहे, समाजरत्न फाउंडेशनचा समाजरत्न पुरस्कार आपल्याला मिळाला आहे. तर समाजामध्ये काम करताना काय काय करावं किंवा काय काय तुम्हाला करावंसं वाटतं किंवा तुमचे पुढचे प्लॅन काय आहेत हे पण आम्हाला नक्की सांगा.
मला मला असं वाटतं की ज्याला रमाई कळली त्यालाच बाबासाहेब कळते, असं मला वाटतं.
त्यागमूर्ती रमाई हे आपल्याला यांनी सादर केलेल्या सगळ्या नाटकांमधून नक्कीच दिसून येते. आणि धम्म आपल्या दारी हेही तुम्ही राबवत होतात आधी, कोरोनाच्या आधी धम्म आपल्या दारी हेही एक विहारातर्फे तुम्ही प्रत्येक घरी जाऊन वंदना घेणे, प्रवचन देणे हे सगळ्या विहारातल्या महिला या आपण करत होतात.
हो हो, विहारामधून हो, सगळ्या सगळ्या
तर तेव्हा तुम्हाला काय काय म्हणजे काय काय तुम्ही केलं आणि कशा कसे अनुभव आले घरांमध्ये सुद्धा?
हो हो. आम्ही हा उपक्रम यासाठी राबवला होता की काही महिला विहारात येत नाही, नका येऊ तुम्ही, आम्ही येऊ तुमच्या घरी.
बरं.
आणि मग घरी गेल्यानंतर माहीतच आहे आता आज आपल्या घरी वंदना आहे, वंदना आहे म्हटलं की मग सकाळपासूनच साफसफाईला सुरू होतं की त्या निमित्ताने घर साफ होतं. घर साफ झाल्यानंतर माझ्या घरी कोणीतरी येणार आहे म्हणून सगळी सजावट होते.
<laughs>
आपली मूर्ती साफ करणं, मूर्तीची सजावट करणं, मुलांना सांगणं की आपल्या घरी महिला येणार आहेत. आणि पांढरे शुभ्र वस्त्र घालून तीस चाळीस महिला जेव्हा एखाद्याच्या घरी जाते तेव्हा तो वेगळा प्रभाव पडतो. आणि नुसता प्रभाव घरातल्यांवरच नाही तर समाजावर सुद्धा पडतो.
हो.
दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपण घरामध्ये जातो त्यावेळेस एक तर सून येते विहारात तर सासू घरात राहते, किंवा सासू जर आली तर सून घरात राहते, असं असा प्रसंग होतो. पण ज्यावेळी घरी जातो तेव्हा सासू सून आणि घरामध्ये पुरुष माणसं, मुलगा किंवा नातवंड ही बसून बसलेली असतात आतमध्ये.
हो.
आणि ज्यावेळेस आपण धम्मप्रवचन करत असतो एखादा विषय घेऊन, तर तो विषय त्यांच्यासुद्धा कानावर पडतो. तर ते एक चांगलं परिवर्तन होतं.
हम्म.
म्हणून घरोघरी वंदना घेणं हे आम्ही चालू ठेवलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. यातून आणखी एक गोष्ट पण घडली की स्त्रियाही पुढे येऊन बोलू लागल्या, तर तेही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, कसं काय हे परिवर्तन घडलं स्त्रियांमध्ये.
हो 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 परिवर्तन असं घडलं की आम्ही ज्यावेळेस वंदना घेत होतो त्यावेळेस मोजक्या म्हणजे चव्हाणताई चव्हाणताई, मी, दळवीताई, अवचरेताई, रमा मोहोड, बारादेताई आणि शारदा ओहाळ ह्या थोड्याशा म्हणजे कसं वाचन करून आम्ही सांगत होतो. सुरुवात आम्ही धम्मनायिकेपासून केली, नंतर दस पारमिता, असं आम्ही प्रत्येक वेळेस वेगळा वेगळा विषय करायचो किंवा मग धम्मनायक असं लोकांपर्यंत पोचवायचो. पण ते करत असताना ज्या महिला बोलत नव्हत्या, उभ्या राहत नव्हत्या, त्यांना सूत्रसंचालन देणं, त्यांना एक गीत गायला देणं आणि त्याच्यानंतर आभाराचं काम देणं, ह्याच्यातून त्यांना आम्ही तयार केलं आधी.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर त्यांना मग छोटे छोटे विषय द्यायचे. अगदी एखादी छोटीशी धम्मनायिका तू सांग, अगदी गोष्टी रूपाने सांग. आणि खरोखरच आज आमच्या विहारामध्ये प्रत्येक बाई सक्षम झालेली आहे, प्रत्येक बाई बोलू लागलेली आहे. कुठल्याही बाईला तुम्ही उठवा आणि ती बाई तुम्हाला एकदम व्यवस्थित मार्गदर्शन कुठल्याही विषयावर करू शकते.
अलकाताईंनी आणि त्यांच्या सहकार्यांनी जे या परिसरातले किनीनगर, विद्यानगर, धानोरी, येरवडा या सगळ्या भागामधले ज्या महिला आहेत त्यांना घडवण्याचं किंवा त्यांना एक स्टेज डेअरिंग आणण्याचं काम आणि या निमित्ताने वाचनाची आवड आणि त्याबरोबरच समाज प्रबोधन या सगळ्या गोष्टीचं जे श्रेय आहे ते आपण निश्चितच या विहाराला, अलकाताईंना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना इथे दिलंच पाहिजे. आपल्या दर्शकांना आणि पुढील पिढीला, नवीन पिढीला येणाऱ्या आपण काय सांगाल, काय म्हणजे संदेश द्याल आपण?
प्रत्येकाने विहारात गेलं पाहिजे आणि जोपर्यंत माणूस विहारात जात नाही तोपर्यंत तो सक्षम होऊ शकत नाही. विहारात गेले की विचाराची देवाणघेवाण होते. जसं की बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपल्याला की दर रविवारी विहारात जायचं. विहारात गेलं तर विचारांची काय होते, देवाणघेवाण होते. आणि हेच मी सांगू इच्छिते की विहारात जर आला तुम्ही तरच तुम्ही पुढे जाऊ शकता, नाही अन्यथा नाही.
खरंय, दर रविवारी विहारात जाणं, रविवारी नाही तर जेव्हा जेव्हा आपल्या विहारांमध्ये कार्यक्रम होत असतील, वेगवेगळी प्रवचन होत असतील, कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम होत असतील तर तिथे जाणं आणि तिथलं प्रवचन ऐकणं यामुळे आपल्या स्वतःमध्ये, आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये आणि समाजामध्ये नक्कीच प्रगती होते. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या अलकाताई आहेत. आज आपल्यासोबत अलकाताई आहेत, त्यांना समाजरत्न पुरस्कार मिळालाय. तर आपल्याला त्यांच्या आतापर्यंतच्या मुलाखतीतून लक्षातच आलं असेल की एखादा व्यक्ती घडण्यासाठी काय काय असावं लागतं. संस्कार असावे लागतात, शिस्त असावी लागते, अभ्यास असावा लागतो, विहारात जावं लागतं, त्याच्यानंतर धम्मकार्य, समाजकार्य, माणसांना जोडून ठेवणं, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि हे सगळं त्यांनी केलेलं आहे. अलकाताई, आपल्याला समाजरत्न पुरस्कार मिळाला तर हा पुरस्कार मिळाल्यावर आपल्याला कसं वाटतंय?
पुरस्कार मिळाल्यावर अर्थातच आनंद झाला आहे.
नक्कीच.
हो, आनंद झाला आहे. पण हा पुरस्कार माझ्या एकटीचा नसून हा पुरस्कार माझ्या विहाराचा आहे, विहारातल्या प्रत्येक व्यक्तीचा आहे, माझ्या मैत्रिणींचा आहे, माझ्या कुटुंबाचा आहे हा माझा पुरस्कार. कारण सगळ्यांनी मला साथ दिलेली आहे. विहाराने मला माझ्या पाठीशी कायम उभे राहिलेले आहेत. विहाराने, विहारातल्या पुरुष माणसांनी, अवचरे सर असतील, रणवरे सर असतील, जाधव सर असतील, साळवे सर, त्यांना विसरून चालणार नाही. मुलाची साथ दिलेली आहे. महिलांच्या कायम ते पाठीशी उभे राहतात. विहारामध्ये समानता आहे, महिलांना जास्त प्रोत्साहन दिलं जातं या विहारातून, त्यामुळं महिला घडत आहेत या विहारात आणि तशीच मी घडले.
समाजरत्न पुरस्काराबद्दल आणखी काय सांगाल?
हां, आता समाजरत्न पुरस्कार पहिल्यांदा माझ्या विहाराने माझं कौतुक केलेलं आहे समाजभूषण पुरस्कार देऊन, आणि त्यानंतर समाजरत्न पुरस्कार मला भेटलेला आहे. सुभाष शिरसाट सरांची ओळख ही माझी विहारातच झालेली आहे. त्यांचं काम आहे की मुलांना घडवणं, त्यांचं काम आहे की मुलांना घडवणं, आणि ते जे जपानी भाषा शिकून मुलांना परदेशात पाठवतात आणि मुलांचं भवितव्य घडवतात. समाजरत्न फाउंडेशनने या पुरस्कारासाठी मला लायक समजलं आणि मला हा पुरस्कार दिला. त्या त्याबद्दल मी त्यांचे आभार तर नाही मानणार, पण मी त्यांची ऋणी कायम राहील. की पुरस्कार मिळाल्यानंतर माणूस मोठा होता असं नाही, पण एक शाबासकीची थाप भेटते पाठीवर आपल्या आणि एक ऊर्जा भेटते पुढचं काम करण्यासाठी. पुढेही आता ह्या समाजरत्न पुरस्कार म्हणजे मी समाजाची देणे लागते. दोन दोन समाज, एक समाजभूषण आणि एक समाजरत्न पुरस्कार भेटला आहे. म्हणजे समाजाच्या प्रती देणं हे माझं आता जास्त जास्त माझं कर्तव्य आहे, जास्त द्यायचं. तर पुढील माझं जो जी वाटचाल असेल ती माझी मरेपर्यंत खेडोपाडी जाऊन मी रमाई पोचवेल, ती माझी पुढची वाटचाल असेल.
त्यांचं तन मन धन हे सगळं अर्पण केलेलं आहे कुटुंबालाही आणि समाजालाही, धम्मालाही. हे खूप मोलाचं कार्य त्यांनी आपल्या समाजासाठी केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींसाठी, या त्यांच्या सर्व गुणांमुळे त्यांना आज समाजरत्न फाउंडेशनचा समाजरत्न पुरस्कार हा मिळालेला आहे. तर त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप अभिनंदन ताई. आणि आमच्या Bodhisattva news Bodhisattva Vandana news चॅनलवर तुम्ही आलात, आम्हाला आपला अमूल्य वेळ दिला आणि आपली मुलाखत आम्हाला दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपले पुन्हा एकदा मी मनापासून Bodhisattva Vandana News चॅनल परिवारातर्फे अभिनंदन करते पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि आमच्या सर्व टीमतर्फे आपलं खूप खूप अभिनंदन.